आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे सोमवती पिठोरी अमावस्या, म्हणजे श्रावण महिन्याची अमावस्या आहे. आणि बघा, आपल्याला उद्या म्हणजे सोमवारी दुपारी 12च्या आत एक उपाय करायचा आहे. एक वस्तू आपल्याला उतरवून टाकायची आहे. बघा, प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्या घरामधील दोष, त्याचबरोबर नजरबाधा, पितृदोष, संकटे दूर करण्यासाठी आवर्जून तुम्ही या वस्तू ओवाळून टाकायच्या आहेत. तर बघा, या व्हिडिओमध्ये मी दोन वस्तू सांगितलेल्या आहेत, नक्की तुम्ही हा उपाय करा. बघा, आपल्या घरामधील अडचणी, संकटे किंवा नजर दोष होत असतील आपल्या घराला वारंवार, तर तुम्ही आवर्जून हे उपाय केले पाहिजेत. बघा, बऱ्याच वेळेला असं होतं की आपलं खूप चांगलं चाललेलं असतं, सुखासमाधानाचा संसार असतो, पण बऱ्याच वेळेला कोणतरी आपल्या घरामध्ये येऊन जातं. मग ओळखीचे असतील, शेजारी पाजारी असतील, पाहुणे असतील आणि आपलं घर दृष्टावलं जातं. चांगला चाललेला, सुरळीत चाललेला संसार जो आहे त्यामध्ये अनेक विघ्न येऊ लागतात किंवा पती पत्नीचं पटत नाही, कोणीच कोणाचं ऐकत नाही. मग आपण म्हणतो, आधी आमचं खूप चांगलं पटत होतं, अगदी गुण्यागोविंदाने आम्ही राहत होतो आणि अचानक काहीतरी वेगळं झालेलं आहे आणि आमच्या घरामध्ये सगळं चित्रविचित्र चाललेलं आहे. नवरा बायकोचं ऐकत नाही, बायको नवऱ्याचं ऐकत नाही, घरातील व्यक्ती एकमेकांचं ऐकत नाही, सतत भांडण तंटे होतात किंवा मुलं अतिशय हट्टीपणा करू लागतात. अगदी चांगला अभ्यास करणारी मुलं, चांगलं वागणारी मुलं, गुणी मुलं देखील विचित्रपणाने बोलू लागतात, उलटसुलट उत्तरे देऊ लागतात, हट्टीपणा करू लागतात. तर बघा, अशा वेळेला आपल्या घराला नजरदोष प्रचंड प्रमाणामध्ये झालेला असतो आणि हा नजरदोष दूर करण्यासाठी अमावस्येला आपण हे उपाय केलेच पाहिजेत. येणारे दिवस आपल्याला सुख समृद्धीचे जावेत, आपल्या घरातील नजरदोष दूर जावेत, आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर जावी, यासाठी आपल्याला प्रत्येक अमावस्येला हे उपाय करायचे आहेत. बघा, कोणाचं वाईट करण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे नाहीत, तर फक्त आणि फक्त आपलं चांगलं करण्यासाठी, आपल्या सुखी संसारासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या घरासाठी हे उपाय आपल्याला करायचे आहेत. आता पहिला जो उपाय आहे तो मी आपल्या मुलांसाठी सांगणार आहे. जी मुलं हट्टी आहेत, हट्टीपणा करत आहेत, ऐकत नाहीत, अभ्यास करत नाहीत किंवा व्यसनाधीन झालेले आहेत, वाईट मार्गाला लागलेले आहेत किंवा सतत मुलं आजारी पडत आहेत. बऱ्याच वेळेला असंही होतं की मुलांना सतत काहीतरी नजर बाधा होत असते आणि मुलं सतत आजारी पडतात, चिडचिड करतात. तर अशांसाठी देखील हा उपाय आहे. आणि जरीही काही प्रॉब्लेम नसला, मुलं व्यवस्थित वागत असतील तरी भविष्यकाळामध्ये आपल्या मुलांवर कुठल्याच प्रकारचं संकट येऊ नये, आपल्या मुलांचं प्रत्येक संकटामधून रक्षण व्हावं, यासाठी आपल्याला प्रत्येक अमावस्येला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तर बघा, हा जो उपाय आहे उद्या तुम्हाला 12 वाजायच्या आत करायचा आहे, म्हणजे दुपारी 12 वाजण्याच्या आत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पहिला उपाय जो मी आता सांगणार आहे तो तुम्हाला उद्या अमावस्ये दिवशी, उद्या सोमवती अमावस्या आहे, उद्या पहाटे 5:30ला ही अमावस्या सुरू होत आहे. त्यामुळे बघा हा जो उपाय आहे तो आपल्याला उद्या 12च्या आत करायचा आहे. हा पहिला उपाय आणि कसा करायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. तर आपल्याला उद्या भात शिजवून घ्यायचा आहे. जो भात आहे त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, कुठलाच पदार्थ टाकायचा नाही, फक्त भात घ्यायचा आणि तो शिजवायचा आहे. आता तुम्ही म्हणाल ताई भात आदल्या दिवशी शिजवून घेऊ का, तर तसं चालणार नाही, शिळा भात घ्यायचा नाही. तर आपल्याला ताजाच भात बनवायचा आहे. आणि या उपायासाठी थोडासा भात असा शिजवून घ्यायचा आहे, मीठ न टाकता एका वाटीमध्ये घ्यायचा आहे किंवा केळीच्या पानावर तुम्ही हा शिजवलेला भात काढून घ्यायचा आहे. त्यावर थोडंसं दही टाकायचं आहे. दही जे आहे ते आंबट असावं, तर अशा प्रकारे त्या भातावरती दही टाकायचं आहे. आणि हा भात जो आहे अगदी वाटीभर भात असला तरी चालेल, छोटी वाटी भरून भात घ्या, एखाद्या केळीच्या पानावर घ्या किंवा एखाद्या वाटीमध्ये घ्या, त्यावर दही टाकायचं आहे आणि तुमच्या मुलावरून ते तुम्हाला क्लॉकवाईज उतरवायचं आहे 7 वेळा, म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत तुम्हाला घड्याळाच्या काट्याच्या दिशेने आपल्याला हा फिरवायचा आहे. हे फिरवत असताना तुम्हाला स्वामींचा जप करायचा आहे. तुम्ही स्वामी समर्थांचा जप करू शकता, म्हणजे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करू शकता. आणि तुम्हाला म्हणायचं आहे, ज्या काही वाईट शक्ती, अदृश्य शक्ती किंवा आल्या गेल्याची, भूताखेतांची, गुराढोरांची नजर लागलेली असेल माझ्या लेकराला, ती नजर जी आहे ती दूर होऊ दे आणि तिचा नाश होऊ दे. अशा प्रकारे तुम्हाला हे उतरवत असताना म्हणायचं आहे. दहीभात असा घेऊन तुम्हाला 7 वेळा डोक्यापासून ते पायापर्यंत क्लॉकवाईज तुम्हाला फिरवायचं आहे आणि अशा प्रकारे हे तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर हा उतरवलेला दहीभात जो आहे तो तुम्हाला एखाद्या पेपरवरती घ्यायचा आहे आणि घराच्या दक्षिणेला तुम्हाला तो ठेवून यायचा आहे. घरामध्ये कुठेच तुम्हाला ठेवायचा नाही, लक्षात घ्या. तुम्ही हा जो उतरवलेला दहीभात आहे तुमच्या टेरेसवर किंवा तुमच्या गॅलरीमध्ये, बाल्कनीमध्ये ठेवू नका, तर सरळ तो तुम्हाला घेऊन तुमच्या घराच्या दक्षिणेला ठेवून यायचा आहे, बाहेर ठेवून यायचा आहे. म्हणजे तो जो दहीभात आहे कुठलेही पशु पक्षी ते खाऊन जातील असं काही नाही की फक्त तो कावळ्यानेच खाल्ला पाहिजे किंवा ह्याच प्राण्याने खाल्ला पाहिजे असं काही नाही. कुठल्याही पक्षाने, कुठल्याही प्राण्याने खाल्ला तरी चालेल, पण आपल्याला अशा प्रकारे घराच्या बाहेरच तो दहीभात ठेवून यायचा आहे.
आणि दही भात हा बाहेर नेत असताना मागे वळून बघायचं नाही. घरातील व्यक्तींना सांगून ठेवायचं की दहीभात टाकत असताना कुणी त्यांना हाक मारू नका किंवा कसलाही आवाज करू नका. आणि दहीभात टाकून आल्यानंतर त्या व्यक्तीने पहिल्यांदा पाय धुवायचे, नंतरच घरात यायचं आहे. आता बघा, प्रत्येक मुलासाठी हा सेपरेट दहीभात तुम्हाला घ्यायचा आहे. एकच दहीभात सर्वांवरून उतरवून बिलकुल टाकायचा नाही. तुम्हाला 2 मुलं असतील तर 2 मुलांसाठी सेपरेट सेपरेट तुम्हाला दहीभात घ्यायचा आहे. तुम्ही केळीच्या पानावर घ्या, पेपरवर घ्या चालेल, वाटीमध्ये घ्या तरीही चालेल, पण वाटीमध्ये घेतल्यानंतर वाटीतला दहीभात तुम्हाला पुन्हा पेपरवर टाकून तो घराच्या बाहेर ठेवून यायचा आहे. हा उपाय जो आहे तो तुम्हाला उद्या दुपारी 12 वाजायच्या आत करायचा आहे. मुलांवरून हे उतरवून टाकायचं आहे. हट्टी मुलांसाठी किंवा ऐकत नाहीत मुलं किंवा आजारी पडतायत, आजार पण त्यांच्या मागे लागलेला आहे किंवा मुलांची प्रगती थांबलेली आहे, मुलांवर कुठल्याच प्रकारचं संकट येऊ नये यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आता दुसरा उपाय बघूया. हा उपाय तुम्ही कशासाठी करू शकता तर तुमच्या घरासाठी करू शकता, दुकानासाठी करू शकता, तुमच्या वाहनांसाठी हा तुम्ही उपाय करू शकता. हे बघा, आपली वाहनं जी आहेत ती देखील आपल्याला अमावस्येच्या दिवशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि तुम्हाला हे माहीत नसेल तर बघा, हे तुम्ही सुरुवात करा. दर अमावस्येला तुमचे जेवढे काही वाहनं आहेत, 4 व्हीलर आहे, 2 व्हीलर्स आहेत, अगदी सायकल असेल तरी देखील ती अमावस्येला तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि वाहनांचं पूजन करायचं आहे आपल्याला. ही गोष्ट लक्षात ठेवा. आता बघा, आपल्याला काय करायचं आहे, आता आपला प्रवास सुखकर व्हावा, आपली वाहनं पण सुरक्षित असावी, अपघात वगैरे होऊ नयेत किंवा आपल्या घराला कोणाची नजर लागलेली असेल तर ती दूर जावी, नष्ट व्हावी. त्याचबरोबर तुमचं शॉप, दुकान असेल, पार्लर असेल, जनरल स्टोअर असेल, मेडिकल असेल, काहीही कुठलंही शॉप असेल, बिझनेस असेल, तो समजा व्यवस्थित चालत नाही, आधी व्यवस्थित चालत होता आणि अचानक काहीतरी झालेलं आहे आणि तो ठप्प पडलेला आहे, तर असा हा उपाय तुम्ही दर अमावस्येला करा. उद्याच्या अमावस्येपासून तुम्ही हा उपाय सुरुवात करू शकता. हा जो दुसरा उपाय आहे तो तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. तुम्ही सकाळी करा, पहाटे करा, 5:30 वाजल्यानंतर, किंवा मग तुम्ही उद्या संध्याकाळी केला तरी चालेल. यासाठी एक नारळ घ्या, नारळ सोललेला घ्या किंवा न सोलता घ्या, फक्त जी नारळाची शेंडी आहे ती ठेवायची आहे आपल्याला. नारळाची शेंडी आपल्या विरुद्ध दिशेला करायची आहे. आता समजा वाहन आहे, आपली 4 व्हीलर आहे, तर हा जो नारळ घेतलेला आहे आपण, तर तो घ्यायचा आहे. त्यावरती आपल्याला शेंदुराने त्रिशूल काढायचा आहे. कोरड्या शेंदुरानेच त्रिशूल काढायचं आहे. आणि अशा प्रकारे हा जो नारळ आहे शेंडी विरुद्ध दिशेला करायची आहे. म्हणजे समजा आपली फोर व्हीलर आहे, त्यावरून तुम्हाला उतरवायचं आहे, शेंडी फोर व्हीलरकडे करायची नारळाची आणि त्रिशूल काढायचं शेंदुराने, कोरड्या शेंदुराने. आणि तुम्हाला असा हा नारळ जो आहे तो 7 वेळा तुमच्या वाहनावरून उतरवायचा आहे. तो तुम्हाला असा क्लॉकवाईजच फिरवायचा आहे 7 वेळा. आणि जी काही नजर लागलेली आहे ती सर्व नष्ट व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर हा जो नारळ आहे तो तुम्हाला घराच्या दक्षिणेला फेकून द्यायचा आहे. सेम अशाच पद्धतीने तुम्ही घराची देखील नजर काढू शकता. असाच नारळ घ्यायचा, शेंडी घराकडे करायची, त्रिशूल काढायचा शेंदुराने, कोरड्या शेंदुराने, आणि घरावरून 7 वेळा मुख्यद्वारावरून उतरवायचा. दृष्ट लागलेली कोणाची असेल तर ती नष्ट व्हावी, ती जळून जावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. स्वामींचं नाव घ्यायचं आहे, नामस्मरण घ्यायचं आहे. तुमच्या कुलदेवीचं तुम्ही नामस्मरण करू शकता. ज्यांना तुम्ही गुरु म्हणता त्यांचं तुम्ही नामस्मरण करा. 7 वेळा उतरवा आणि तुमच्या घराच्या बाहेर दक्षिणेला हा नारळ तुम्हाला टाकून यायचा आहे. तो घरामध्ये खायचा नाही, घरामध्ये ठेवायचा नाही, त्याचा वापर करायचा नाही, कारण त्या नारळामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये घरातील आपल्या वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा सामावलेली असते. त्यामुळे हा नारळ आपल्याला त्वरित अमावस्येला लगेचच उतरवल्यानंतर फेकून द्यायचा आहे. असंच तुम्ही दुकानावरून देखील उतरवू शकता. तर अवश्य तुम्ही हे दोन्ही उपाय करून बघा. पहिला उपाय जो आहे मुलांसाठीचा दही भाताचा, तो तुम्हाला उद्या 12च्या आत करायचा आहे. तुम्ही अगदी पहाटे 6ला करा, कधीही करा, पण दुपारी 12च्या आत करा. आणि जो दुसरा उपाय आहे तो तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, त्याला वेळेचं बंधन नाही. तर दोन्हीही उपाय नक्की करा, आवर्जून करत चला प्रत्येक अमावस्येला. अत्यंत चांगले प्रभावी उपाय आहेत आपल्या सुखी संसारासाठी, आपल्या कल्याणासाठी हे उपाय आपण करत आहोत. त्यामुळे कुठल्याच प्रकारचा कुठली शंका न ठेवता तुम्ही हा उपाय करायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे उद्या पिठोरी अमावस्येला सर्वांना हे उपाय करता येतील. उद्या नाही जमलं तुम्हाला, तुम्ही पुढच्या अमावस्येला करू शकता. महिलांना जर पिरियड असेल तर त्यामध्ये महिलांनी करू नका हे उपाय. हे दोन्हीही उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. सुतकामध्ये, पिरियडमध्ये, विटाळामध्ये मात्र हे उपाय तुम्ही करायचे नाही आहेत महिलांनी. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे बऱ्याच जणांना हे जे उपाय आहेत ते कळतील आणि नक्कीच ते हे अमावस्येला करू शकतील.